आजकाल सोशल मीडियावर अपघाताचे अनेक थरारक व्हिडिओ व्हायरल होत असतात. दरम्यान अशाच एक व्हिडिओ सर्वाचे लक्ष वेधून घे आहे. एका पुलावरून जाणाऱ्या ट्रकच्या मोठा अपघाताचा हा व्हिडिओ आहे. ट्रकच्या डॅशकॅममध्ये हा अपघात कैद झाला आहे. या अपघाताचा व्हिडिओ पाहून तुमच्या अंगावरही काटा उभा राहील. पुलावरून जाणाऱ्या या ट्रकचा अचानक अपघात होते आणि ट्रक थेट पुलाच्या रेलिंगवर लटकतो. क्लार्क मेमोरियल पुलाच्या काठावर ट्रक लटकत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. क्लार्क मेमोरियल ब्रिज, ज्याला सेकंड स्ट्रीट ब्रिज असेही म्हणतात, केंटकी आणि इंडियाना या ठिकाणांना जोडतो. मार्चमध्ये घडलेल्या या घटनेने ओहायो नदीवर एक अठरा चाकी ट्रकचा अपघात झाला. हा अपघात पाहून लोकांना हायस्टेक ॲक्शन चित्रपटाची आठवण होत आहे. आपत्कालीन बचाव पथकांनी घटनास्थळी त्वरित प्रतिसाद दिल्याने चमत्कारिकरित्या अनर्थ टळला. मदतकर्त्यांना ड्रायव्हरला मदत करण्यासाठी यशस्वीरित्या एका व्यक्तीला खाली पाठवले. सव्वीस वर्षीय सिडनी थॉमस ही हा ट्रक चालवत होती, तिचा जीव वाचवला आहे. आता सेमीट्रकमधून नवीन रिलीज केलेले डॅशकॅम फुटेज अपघात कसा झाला हे दर्शवते. फुटेज कॉलिन रग यांनी एक्सवर शेअर केले आहे.